Bigg Boss Marathi season पाच हा खऱ्या अर्थाने गाजतोय तो अरबाज, निकी आणि जान्हवीमुळे. पण आता त्याच त्याच भांडणांचा, त्याच त्याच गोष्टींचा लोकांना कंटाळा येऊ लागलाय. त्यामुळे प्रेक्षक मागणी करतायत ती वाईल्ड कार्ड एंट्रीची. बिग बॉस मराठीच्या घरात लवकरच एक वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे. वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी राखी सावंत, अभिजीत बिचुकले अशी अनेक नाव ट्रेंडिंगमध्ये आहेत. पण राखी सावंत आणि बिचुकले नाही तर बिग बॉस मराठीच्या घरात एका अभिनेत्याची एंट्री होणार आहे. अरबाजला टक्कर देण्यासाठीच त्याला आणलं जात आहे असं म्हटलं जात आहे. त्याची एंट्री झाल्यावर निक्की आता कोणाला निवडणार आणि कोणासोबत राहणार याची उत्सुकताही प्रेक्षकांना तेवढीच असेल. या स्पर्धकाचं नाव आहे sangram chaugule. संग्राम बॉडी बिल्डर म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्ध आहे, पण तो अभिनेता देखील आहे. त्याचे सोशल मीडियावर एक पॉईंट पाच मिलियन फॉलोअर्स आहेत. त्याने मिस्टर युनिव्हर्स हा मान पटकावलेला आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार संग्राम बिग बॉसच्या घरात एंट्री घेण्याची शक्यता आहे. निकीने एकदा अभिजीत बरोबर संभाषणात म्हटलं होतं की जर बिग बॉसच्या घरात नवीन एंट्री झाली तर मी त्याचा देखील विचार करेन. एवढंच नाही तर अरबाजच्या वडिलांनी देखील निकी अरबाजला वापरून घेतेय, कोणी नवीन आला तर त्याच्यासोबत जाईल असंही म्हटलं होतं. अशा वेळी निकी संग्रामची एंट्री झाल्या त्याच्या ताकदीचा विचार करता त्यालाही झुकतं माप देऊ शकते. सध्या अरबाज आपल्या ताकदीचा वापर करून घरातल्या कुरघोडी करताना दिसून येतोय. प्रत्येक टास्कमध्ये तो आपली ताकद वापरत असल्यामुळे निकी त्याला झुकतं माप देताना दिसतेय. अशा वेळी वाईल्ड कार्ड एंट्री घरात झाली तर निकी अरबाजसोबतच राहील की त्या वाईल्ड कार्ड एंट्रीसोबत जाईल? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.